नमस्कार मित्रांनो, हा आपला R&D plot आहे. यामध्ये आपण काकडीची लागवड केली आहे. आज रोजी 30 दिवसाचा प्लॉट कंप्लीट झाला आहे. 30 दिवसाच्या मानाने ग्रोथ खूप चांगली आहे. विशेष सांगायचं या प्लॉटचं असं की यामध्ये आजपर्यंत कुठल्याही रासायनिक कीटकनाशक किंवा रासायनिक बुरशीनाशकाचा आपण वापर केला नाही, पूर्णपणे बायोलॉजिकलचा वापर केला आहे. आणि त्यातल्या त्यात आपलं बायोलॉजिकल डिव्हिजनचं एक बॅसिलस कन्सोर्शिया नवीन प्रोडक्ट जे प्रोबेज म्हणून आपण मार्केटमध्ये आणतो आहे, तर हे जे काही प्रोडक्ट आहे याचा वापर आपण या ठिकाणी केला आहे. दर गुरुवारी आपण 5 ml प्रति लिटर पाण्यासाठी याची फवारणी घेतो आहे आणि त्यानंतर 5 ml प्रति लिटर पाण्यासाठी जमिनीच्या माध्यमातून दर सोमवारी आपण याचं ॲप्लिकेशन करतो आहे. आता काकडी पीक म्हटलं की त्या ठिकाणी भुरी आणि डावणी आलाच, पण आतापर्यंत या प्लॉटमध्ये आपण प्रिव्हेंटिव्ह वापर केल्यामुळे कुठल्याही प्रकारे डावणी, भुरी या दोन्ही रोगांचा प्रादुर्भाव आपल्याला दिसत नाही. पूर्णपणे झाडाची जी काही ग्रोथ आहे खूप चांगली आहे. अशा पद्धतीने आत्तापर्यंत 30 दिवसामध्ये आपण प्रोबेजचा वापर केल्यामुळे असे रिझल्ट आपल्याला बघायला मिळत आहे.